गोंदिया जिल्ह्यातील अर्जुनी/मोरगाव पंचायत समितीच्या सभापती व उपसभापती पदाकरिता 20 जानेवारी 2025 रोजी 2:30 वाजता ग्रामपंचायत समितीच्या सभागृहात निवडणूक कार्यक्रम घेण्यात आला. झालेल्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष गोठणगाव क्षेत्राच्या पंचायत समिती सदस्या आम्रपाली डोंगरवार यांची सभापतीपदी बिनविरोध निवड झाली. सभापती पद हे अनुसूचित जातीकरता राखीव होते. या गटातून निवडून आलेल्या त्या एकमेव सदस्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे होत्या. तर उपसभापती पदाकरता भाजपकडून नूतन सोनवाने आणि संदीप कापगाते यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला होता. उपसभापती पदाच्या निवडणुकीत भाजपचे नूतन सोनवाने यांना 14 पैकी 6 मते पडली, तर संदीप कापगाते यांनी काँग्रेसच्या पाठिंब्यानं 14 पैकी 8 मते घेऊन उपसभापती पदावर निवडून आलेत. तर नवनिर्वाचित सभापती आम्रपाली डोंगरवार व उपसभापती संदीप कापगाते यांचे उपस्थितांनी अभिनंदन करत पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. पंचायत समिती सभापती व उपसभापती निवडणुकीचे पीठासीन अधिकारी तथा अर्जुनी मोरगावचे उपविभागीय अधिकारी वरुणकुमार सहारे यांनी निवडणूक प्रक्रिया पार पाडली. यावेळी पंचायत समितीचे गटविकास अधिकारी शंकर वैद्य उपस्थित होते. तसेच निवडणूक प्रक्रियेदरम्यान कुठलाही अनुचित प्रकार घडू नये आणि निवडणूक प्रक्रिया शांततेत पार पडावी यासाठी अर्जुनी मोरगाव पोलिसांचा बंदोबस्त लावण्यात आला होता. न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, Aaj 24 Taas, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.